अरे मी गेलो वाटायला, ती दिंडीवाली राहिली बाई, बाकीची ये का माझ्या अंगावरच आणि सगळ्या बाया उराव म्हणलं आता मारतात मला, काय करू मला काय लय डेंजर, काय सांगू तुला.
चला माय, चला, या या या.
आजी आजी थांबा.
हळू चला ताई, चला. चला ताई, चला.
अरे कोण सोडतं रे तुम्हाला? इथं जीव गेला आमचा लाईन वाढून वाढून.
जा तू जा.
अन्नातच बोट राहिला.
हे मित्र आलते घरच्या नाही कोणाच्या म्हणून तसं आपण मला पण घ्या.
तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्या कुंजेवाडीतून पालखी जाणार आहे संत तुकाराम महाराजांची. आणि रात्री पाहिलं ते तुम्ही ह्याच्या आधीचे पाहिले शॉर्ट्स, ते सगळे रात्री लोणीतले होते, कारण की आपल्याला धावत पळत काही दर्शन घेता येतं आहे काय नाही येतं काय माहीत नाही पालखीचं. पण त्याच्यामुळे आपण रात्री डायरेक्ट जिथं पालखी मुक्काम करते तिथं आपण डायरेक्ट रात्री जाऊन दर्शन घेतलेलं आहे लोणीमध्ये पालखी स्थळावर. तर आता चला पुढे बघू आपण. तर बघू शकता आपल्या पार्किंगमध्ये सगळ्या गाड्या वगैरे थांबलेल्या आहेत आणि इथं कमीत कमी आपल्या कारला 5-6 दिंड्या थांबलेल्या आहेत. तर आपण जाऊ पुढे बघू, चला चल. चला, तर आपल्या मोनवर राऊंड मारणार आहे आज आपण. हे मोन कॅमेरा लावणार इथं आपण. अशा प्रकारे पाहू शकता दिंड्या चाललेल्या आहेत. हे आपल्या कारला थांबलेल्या दिंड्या इथं आणि पालखी यायला 9 वाजणार आहेत. तर चला बघू पुढं. आपले बाय लोक आले.
हे पाहू शकता, अचानक आम्हाला पार्किंगमध्ये आमच्या काहीतरी भूकंप आलेला आहे आणि असा एवढा सडनली मनाने खड्डा पडलेला आहे हा. भैया, उडी मारून बघा त्याच्यात. जा रे भैया, जा रे बल, मैं नीचे अंदर जाके देखो उसमें. ये अचानक हो गया है सब, देख सकते हो. हा पाहू शकता आपण दिंडीला वाटायला आपण चिप्स कुरकुरे आणलेले आणि गाडी भरून सगळं मटेरियल आहे. पाहू शकता, गाडीत बिस्किटे आणि कुरकुरे किती आहे काय ते सांगणार नाही. आणि आता दिंडी यायला लागलेले आहेत, आपण पालखीची वाट बघतोय. तर आपल्याला ह्या मूनवर एक राईड मारायचे, कॅमेरा लावून लोकांचे रिॲक्शन घ्यायचे. तर बघू आपण. आता साहिल भाई गंध लावतात आणि आपला गंध लावून झालेला आहे. कसं दिसतंय? छान सुंदर. नाही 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 ना, नाही लागणार पण सब लगाते भाई, जा लाव. तर अशा प्रकारे गंध लावून झालेला आहे आपला, पाहू शकता. आणि आपण आता मूनवर राईड मारणार आहे. आखिर में हमारे कल्लू कालिया राहुल भाई आ गए और अभी ये वाटप जल्दी चालू होने वाला है. अभी हम ये क्या करते हैं, पहले मून पे राइड मार राऊंड मारून आलेलं आहे आणि यो वाटायच्या आधीच खायला लागलेला आहे. आणि आपल्या आदित्य लाईटवाल्यांची पण गाडी आलेली आहे वाटप करण्यासाठी, पाहू शकता. आणि आपलं सगळं मंडळ तयार झालेलं आहे. राहुल भाई तयार ना? ओके, तर मी पण तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्तपैकी आपण नाम बिम सगळे गणबीन लावलेले आहेत. तर आता आपण इकडून एक राऊंड मारून आले. आता ही गाडी घेऊन आपण परत कुंजीरवाडीतून एक राऊंड मारून येणार आपण. तर चला. हा सांगा त्याला तात्या, हे कुठे आहे बंटीन ते कुठे? कधी म्हणा पालखी गेले होतं का? कसे आहे आदित्य लाईटचं मॅनेजमेंट पाहू शकता. बंटी शेटचे आगमन आले. बंटी आओ, ए बंटी, साहिल शेट वर उभा राहिलेले आहेत. आणि आपले अनुराग इव्हेंटचे मालक करता करता कुठे आहेत? करतात तर झोपला, फोन केलता मी. हा, तर पाहू शकता अशा प्रकारे सगळं आपलं दिंडीचं नियोजन लागलेलं आहे आणि आपला खाऊ सगळा वाटप आलेला आहे. मंडळी आलेले आहे सगळे आणि आता फक्त आम्ही वाट बघतोय बाकीचे मंडळी यायचे. आपले अनुराग इव्हेंटचे मालक यायचे राहिले आहेत अजून, कारण की ते अजून झोपेतच आहेत. बाकीचे आदित्य लाईटचे मालक आलेले आहेत आणि आम्ही तर सगळ्यांच्या आधी येऊन थांबलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता बघू अजून दिंड्या थोडे पुढे गेल्यानंतर आपण आपलं वाटप चालू करणार आहे. तर अशा प्रकारे छोटे मंडळी पण आहेत आपल्याबरोबर, पाहू शकता. गंधबिंद नामबिम लावून. ए तू नाही लावला रे नाम, आता झालाय का शोध नाही का नामवाला? तर चला थोड्या वेळाने बघू. हो इकडे लावा. लाईटचे मालक बघा इथं असे कपडे बदलते येड्यागत. अरे आतमध्ये अख्खं कार्यालय तुला कपडे बदलायला. हे 35,000 रुपयाची. असं आपल्या गाडी बघायला पब्लिक गोळा झालेलं आहे. आबी लाईटचे आबी डिझायनर आलेले आहेत, लेझर डिझायनर.
किती किंमत?
35,000 रुपये, 35,000 रुपये.
पण लई ताटून जायचं, बसायचं काम नाही.
आपल्याला कुठं 20 किलोमीटर जायचं, ते किती लांब जायचं हवं? आपल्याला कुठं जायचंय हडपसरांनी? <laughs> पंढरपूर पर्यंत नाही जायचंय. <laughs> होय रे आबी, बस झाले काय पाहिजे. कसं आहे पब्लिक. तर हे आदित्य लाईटची गँग इथं खायला लागलेली आहे. खायला घालायला आल्यात का खायला आल्यात काय माहिती, बघू शकता. काय वाटत चालू गेले तुम्हाला, तुम्ही वाटायला आला का असं असतं का नाही? तर अशा प्रकारे पाहिलं आपण या मोनवर आपण राऊंड मारलेला आहे याच्यावर आणि अख्खी पालखीचा आपण येडा मारलेला आहे हायवेला. तर इथं आपलं वाटप चाललेलं आहे, पाहू शकता. बोला की साहेब.
लायसन आहे का तुमच्याकडं?
लायसन नाही लागत तिला.
किती सीसीची गाडी?
ती वय पळवल तेवढी सीसी पळणार आपली गाडी.
ब्लॉग चाललाय. कुठला blog? कोणा channel आहे?
YouTube Travel with Pratik म्हणून. तुमचा लोड लोड नाही घेणार तुमचा.
360 कुठे? 360 कुठे?
हाय काढून ठेवलाय.
आम्हाला पण घेताय का ब्लॉग मध्ये?
हा अशा प्रकारे हा त्याला घेतलाय ना.
घ्या ना, मालक आहे त्यांचा टेम्पो दाखव.
हा त्यांचा टेम्पो दाखवला.
पलीकडला
आणि असं वाटप चाललेलं आहे, फक्त फेकाफेकी करू नका, वायाला घालू नका वरचेंनो.
हे बंटी सेटने काय आणलं विचारायला सांगा.
वरचे काय आणलं बंटी शेट तुम्ही?
सांगा माऊली, सांगा काय वाटतं? पाणी आणलंय, जाऊ तिकडे.
म्हणा आयुष्य वाटप करू आपण.
कोण तुम्हाला लवकर बायको भेटत.
आता मामी बोलणार होतो.
आलं पाहिजे, आलं पाहिजे.
100% येणार ना बाळा.
सगळ्यांचे सगळ्यांचे
म्हणजे या ब्लॉगच्या शोधातून एखादा कोणी इच्छुक असेल लग्न करण्यासाठी, इच्छुक असेल तर आमच्याकडे नंबर देवा. नंबर तुम्हाला इथं नंबर टाकतो कॅप्शन मध्ये.
नाही नाही, सांगतो ना.
सांग सांग सांग. घ्या बाबा, धरा बाबा, घ्या घ्या माऊली, केळ घ्या. हो,
दिना.
दिंडीला वाटायला केळ आणलेली आहेत. तरी मामाचे सर्व दिंडीतर्फे मी धन्यवाद करतो. तर अशा प्रकारे आपण केळी वाटो, आपलं बाकी खायच वाटो.
मामांच्या मुलाचं लवकर लग्न हो. मामांच्या पोराचं लवकर लग्न.
घ्या माऊली, माऊली घ्या, केळ घ्या. दादा माऊली केळ घ्या.
त्यांना माऊलींना द्यायचे.
माऊली, माऊलीने केळ नाही घेतली. माऊली केळ घ्या, खायचं का नाही तुला? केळ घ्या. अनुराग इव्हेंटचे करता इथं आलेले आहेत. छोटे मोठे गायब आहेत. अरे तुमच्या दोघांच्यात लय वारा दिसतोय रे, कोणता फिल्टर लावून आलाय तोंडाला? <laughs> पाहू शकता दिंडी तर आपलं वाटत चाललेलं आहे, तुम्ही बघितलंच. अजून मेन पालखी यायची आहे, तर असं वाट बघतोय मी, म्हणून आता नंतर बघू पुढं.
पायानी लंगडा बाई ग, देव एका पायानी लंगडा बाई ग.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो.
हे असे दिंडी आलेले आहेत आणि अशाच दिंडी पुढं कंटिन्यू येत राहणार आहे. आणि आमचे असेच केळे वाटप होणार आहे, वेपर्स वाटप, बिस्किट वाटप, आणि असेच मध्ये मध्ये खात जातात हे दोन. आणि बघू शकता मामे केळे वाटतात. तर चला बघू पुढे. पाहू शकता हे टकलू महाराज आल्या आल्या प्रसाद खात आहे. आणि हे अनुराग आपलं अनुराग इव्हेंटचे करता आहे, केळ खात्यात केळ. कोण यांच्या तोंडाका बघून वाटत असेल यांची झोप नाही झालेली, पण हे तांगून झोपलेले आहेत फुल. चमन बाटा, लाल बटाटा, ऑनलाईन QR code आहे त्यांच्याकडे. टाकल्यावर लावा की एक. इकडे टाकले, इकडे. हे बघा आमचे अभिषेक काय वाटप करतात, पोहे वाटप करतात. वा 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 वा, अशी सेवा सगळ्यांनी करू आणि यांना चांगलं पुण्य लाभो. एवढं पुण्य लाभो की लवकर यांचं लग्न हो. बघा माऊली काळजी घ्या. नको खा खा बिस्किट खा रे, तू खा, तुझं वय बिस्किट खायचं खा.
चला माऊली या, पोहे घ्या, पोहे घ्या. अभिषेकने पोहेचं वाटप केलेलं आहे चालू. तर बघू शकता अभिषेक पोहे वाटप करतात. बरोबर त्यांचं मेन युनिसेक्स सलून इथं आहे आणि अभिषेक इथे आहे. तर जोरदार वाटप चाललेलं आहे. हे बघू पुढं बघू शकता, हे आमचे गोड्यावर बसलेले पब्लिक सगळे खतरनाक आणि वरून राखण करतात मोबाईलवर. हे टकलू महाराज.
याच याला नवरी बघायची आहे.
जोरात जोरात.
इकडे बघ ना, नको लाजू बेटे.
हा हाय त्याचा मी टाकतो, मी फोटो लावतो तिथं, फोटो लावतो तिथं. हा बोल.
हा बेटन नवरी
हा नंबर देतो.
डिप्रेशन मध्ये गेलेला आहे.
डिप्रेशन गेलाय, पुरी पाय टक्कल करून आलेला आहे. कोण असेल तर पांगडी लंगडी लुंगडी आंधळी बिंदळी कसली पण चालेल, फक्त पोरगी पाहिल, फक्त पोरगी पाहिल.
कसली चालेल, कसली घेऊन येईन. हा, फक्त पोरगी पाहिजे.
शोध मोहीम चालू आहे
आणि हे आता प्रे करत आहेत अल्लाला,
प्रेमासाठी.
प्रे करतात ते कोणाला इतरा.
दे दे, आला की लांब दे दे. पाहू शकता हे दोन बेवारीस बेवारीस. कोण देतोय का त्यांना काय?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
हे की आपले कॅप्टन साहेब सगळं झाले आलेले आहेत, सगळं वाटप केंद्र संपल्यानंतर आलेले आहेत. का रे पोरांनो? बघ सगळे म्हणतात कुठं काय बघ तुम्ही जरा की या.
गाडीची चावी द्या, आपल्या गाडी चावी द्या. चष्म्याचं दुकान कोणकडे? चष्म्याचं
चष्म्याचं दुकान तुम्हाला आता पुढंच कुठं गावात बिवात भेटलं रोडला तर बघा,
इथे नाही का? इथे
इथं नाही सापडणार कुठं तुम्हाला. अशा प्रकारे बघू शकता 9 वाजून गेलेत, आम्ही पालखीची वाट बघतोय, अजून काय पालखी आलेली नाही. आमचं मंडळ थकलेलं आहे, केळी वाटून संपलेली आहे सगळी. अरे मामा, संपली का? तर असे फुगा घ्या, फुगा घ्या, फुगा याला पण घ्या. तर आपले वारकरी अजून दिंडीवाले चालूच आहे येणे, आणि आम्ही असं वाट बघतोय. बाई असं म्हणून राईड मारतोय आणि ह्यो असं इथं लोंब काढतोय. आणि असं बघू शकता वारकरी आलेले आहेत सगळे, एक नंबर असं. रामकृष्ण. अशा दिंड्यांच्या मोठ्या मोठ्या गाड्या चाललेल्या आहेत आणि सगळं पब्लिक आहे इथं पाहू शकता. आणि आम्ही वाट बघतोय, हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, पुढे बघत राहा. अशा प्रकारे बघू शकता पप्पू शेट आलेले, लेट पण थेट.
रोज तू गंध लावतो ना रे?
पालखी लेट झाली म्हणून पप्पू काय लेट येऊन काय विषय नाही, नाही तर पप्पू लेट आला होता.
गंध लावतो का रोज? मला असं वाटलं तू गंध लावतो. नाही, मला वाटलं तर आज मला हे
पप्पूचा कालचा वायरिंगचा ब्लॉग टाकलेला आहे मी, वायरिंग दाताने सोलताना अशा अशा दाताने सोलत होता, तर त्याचा मी ब्लॉग टाकलेला आहे, नक्की बघा.
लोक वेगळं समाज रे. ए
पप्पू लय कष्ट करतो आपल्या इथं, बरोबर आहे ना रावल्या?
संकेत दादा आला,
वायरी कशी सोलतो माहिती का? वायरी कशी सोलतो माहिती का? हो अशा, हो अशा सोलतो.
संकेत दादा नाही आला.
हे छोटे माऊली अशा प्रकारे चहा वाटप करतात आणि आमच्या पप्पू दादानी पण घेतलाय, साहिल भाईंनी पण घेतलेला आहे. आणि असं भाई इकडं चहा सोडून कुठं फिरते तिकडं, असं चहा घ्या, चहा घ्या, चहा प्या, हा चहा आहे प्या, नाही म्हणायचं नसतं. पाहू शकता हे आमच्या घरचे माऊली आलेले आहेत आणि पहिला वेपरचा पुडा घेतला ताब्यात, खावा खावा. आणि अशा प्रकारे वाटप केलेले आमचे साहिल शेठ, पप्पू शेठ आणि आमचे क्रिकेटर असे निवांत बसलेले शांत एकदम.
ए अरे मोकळं केलं वय, एवढ्या लवकर संपवलोय तुम्ही. माऊलीला असं मोकळ्या हाती पाठवायचं नसतं. चला. तर पाहू शकता अशा प्रकारे आता पालखी लवकर जाणार आहे आणि आपल्या जागा चेंज करून आपण वर आलेलो आहे आणि कॅमेरा आपल्या हातात आलेला आहे आता. चांगले व्हिडिओ घेऊ. आणि पाहू शकता खूप भाविक असे वर येऊन दर्शनासाठी वरून उड्या मारणार आहेत. पहिले गबरू शेठ डायरेक्ट पालखीत उडी सुकळी आणि साहिल शेठ आमचे फुल टाईट आहेत. पाहू शकता इकडं असं दिंड्या, अशा दिंड्या यायला लागलेले आहेत. तर चला बघू पुढं. असे फक्त बघू शकता गोडा आलेला आहे, थांबलेले पालखी सगळे असे. हे असं खाण्यासाठी गर्दी झालेली आहे खूप अशी. बघू शकता दिंडेवाले तिकडे राहिले आणि हे सगळे इकडं खाऊ वाटप चाललेले आहे अशा प्रकारे. आणि आम्ही अशा प्रकारे थांबलेलो आहे सगळे वर आणि खूप गर्दी झालेली आहे. यांचा पहिला 5 5 10 सेकंदाचा घे, तिकडे 10 सेकंदाचा घे. लय बेकारी होणार आहे. घे घे घे. शकता पालखी गेलेली आहे. आता तुम्हाला जवळून क्लोजअप दिलेला आहे आणि आम्ही सगळे आलेलो आहे व्हिडिओ मध्ये. अशा प्रकारे पालखीने आपलं कार्यालय क्रॉस केलेलं आहे. आता हे दिंड्या आलेले आहेत आणि वाटप चाललेलं आहे जोरात. तर पाहू शकता हे तर आता पुढे दिंड गेलेले आहे, पाहू शकतो तुम्ही. पाहू शकता दिंडी पुढे गेलेली आहे, पालखी गेलेली आहे पुढं आणि खूप गर्दी झालेली आहे. हे बिस्किटासाठी गर्दी झाली.
कारण भाई लय डेंजर, माझ्या लय डेंजर वार झालेला आहे. ती खाणारी खाणारी लय डेंजर आहे बाबा. हे बघा हे. ए, अरे ह्यांना कुठं नाही वाटत. हे आमचे शेट पण आलेले. असली डेंजर आहे वाटत आहे ना. हो हो, पागल आहे ना निले. अरे नको देऊ, आतमध्ये दे बलमॅनो, अंदर लेके जा. नाही नाही, अहो लय खतरनाक लोक आहेत, लय डेंजर. मला लागला असता आता माहिती का? अहो ना नाही, माणसं का काय बाबा, लय डेंजर आहे बाबा.
तो काय रील बनवतो?
नाही, युट्यूबला. अरे मी गेलो वाटायला, ती दिंडीवाली राहिली बाई, बाकीची हिरो का माझ्या अंगावरच आणि सगळ्या बाया उराव म्हणलं आता मारतात मला, काय करू बाबा. लय डेंजर, काय सांगू तुला. पांडू महाराज वाटप करतात. अशा प्रकारे पालखी लय लांब गेलेली आहे, बघू शकता. आणि दिंड्या चाललेल्या आहेत सगळ्या, दिंडी चाललेली अशी. ही आमची तुम्हाला पलटण गाना भाऊ आणि ती पण चाललेली आहे वारीला. और दिंडी के बीच बारिश आ चुकी है. पाऊस आला. गाडीला काय वॉटरप्रूफ आहे. तर पाऊस आलेला आहे आता. पालखी बिलखी गेलेली पुढं आणि पाहू शकता. <laughs> ते आमची माणसे. हो जोरात पळा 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 पळा, लवकर पळा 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 लवकर. हा असं सहकार्य करा. मी बघू शकता इथं आश्रय घेतलेला आहे पावसापासून थोड्याशा घरी ठेवले.
लेक सुनबाई कुठं काय?
तुला जेवायचं नाही का? तुला जेवायचं नाही का?
जेवायचं पण.
हा, मग स्वयंपाक करायला नको घरी कोण? संकेत संकेत दोघं मिळून करतात.
लेक बदला.
दादा, दिंड्या संपल्या का सगळ्या? आता तूच राहिलाय. तू कधी वारीला जाणार?
मी नाही, आम्ही आपल्या इकडे.
इकडंच का तू? तर अशा प्रकारे सगळ्या दिंड्या संपलेल्या आहेत आणि पालखी आपली आता मला वाटते कुंजवाडीच्या पुढे गेलेली असेल. बरोबर आहे निल्या? कुंजवाडीच्या पुढे गेली का नाही पालखी? तर सोरतावाडीत कुठून तू काय करतोय मग?
चाललोय आमची
हा, जा. मग तर पाहू शकता, राहुल शेठ कुणाला तरी मेसेज करतात आणि असे सगळे काळू महाराज आले, राहुल महाराज, आपले काय बलमॅन महाराज आलेले आहेत आणि सगळे आलेले आहेत आपले. तर अशा प्रकारे हा ब्लॉग इथं संपला. टाटा, बाय बाय. ब्लॉग आवडला, लाईक, शेअर, नक्की सबस्क्राईब करा. बोल भैया.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा देख, ए अत्याचार मत कर.